नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भाजप आणि काँग्रेस हे जे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत, या दोन्ही राष्ट्रीय पक्षांचे घोषणापत्र आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या लोकांसाठी कोणती आश्वासनं दिलेली आहेत आणि कशा पद्धतीनं ते या येणाऱ्या निवडणुकांना सामोरे जाणार आहेत, लोकांच्या गरजा पूर्ण करणार आहेत किंवा लोकांसाठी काम करणार आहेत, हे सगळं त्यांनी या दोन घोषणापत्रामध्ये दिलेलं आहे. लोकशाहीमध्ये मतदान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याशिवाय लोकशाही बळकट होणार नाही आणि मतदान करायला जाण्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सामान्य मतदारांनी ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. कोणत्या पक्षानं कोणती आश्वासनं दिली होती आणि ती आश्वासनं त्या पक्षांनी पाळली का नाही हे सुद्धा पाहणं मतदाराचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आज आपण पाहणार आहोत की काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहेत की यांनी लोकांसाठी आपल्या जाहीरनाम्यामध्ये काय जाहीर केलेलं आहे किंवा कोणती आश्वासनं दिलेली आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत की हे जे घोषणापत्र आहेत हे कशा पद्धतीने डिझाईन केलेले आहेत. पहिल्यांदा आपण त्याचं जे पहिलं पान आहे किंवा ज्याला आपण कव्हर पान म्हणतो ते आपण पाहणार आहोत. याच्यावरती पाहू शकता तुम्ही, हे जे भाजपचं त्या ठिकाणी घोषणापत्र आहे याला त्यांनी संकल्पपत्र किंवा भाजपा का संकल्प मोदी की गॅरंटी असं नाव दिलेलं आहे. आणि इथं तुम्हाला मोदीजी दिसतात आणि जे पी नड्डाजी दिसतात. त्यानंतर हे काँग्रेसचं या ठिकाणी घोषणापत्र आहे किंवा त्याचं जे फ्रंट कव्हर आहे ते आपण पाहू शकतो. एकीकडे मल्लिकार्जुन खरगे आहेत, दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि हात बदलेगा हालात असं वर त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि त्याला हे न्यायपत्र असं या ठिकाणी म्हणतात. यांनी अशा पद्धतीनं नावं या ठिकाणी दिलेली आहेत, न्यायपत्र. आणि तुम्ही पाहू शकता की हा संपूर्ण पांढरा रंग आहे, खाली लोकांचा किंवा राहुल गांधी असलेल्या यात्रेचा एक फोटो त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे ज्याच्यामध्ये अनेक लोक आहेत. इथं तुम्ही पाहू शकता भगवा रंग त्या ठिकाणी आहे आणि फक्त दोन व्यक्ती तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु इथं मात्र लोक पाहायला मिळतील. मित्रो, पुढे जाऊयात. आता यांचे जे टेबल ऑफ कॉन्टेंट आहे किंवा विषय सूची आहे किंवा काय आहे याच्यामध्ये ते आपण पाहूया. तर इथं जर तुम्ही पाहिलं या ठिकाणी हे भाजपचं त्या ठिकाणी विषय सूची आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की त्यांनी काय केलेलं आहे, प्रत्येक गोष्टीला मोदी की गॅरंटी असं म्हटलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता मोदी की गॅरंटी, म्हणजे कुठलंही असो, श्रमिकों का सम्मान मोदी की गॅरंटी, त्यानंतर सबका साथ सबका विकास मोदी की गॅरंटी, विश्वबंधु भारत मोदी की गॅरंटी, सुरक्षित भारत मोदी की गॅरंटी, त्यानंतर गरीब परिवारजनों की सेवा मोदी की गॅरंटी, असं प्रत्येकच गोष्टीला त्यांनी मोदी की गॅरंटी असं म्हटलेलं आहे. म्हणजे याच्यावरती आपल्याला मोदी जो फॅक्टर आहे तो फार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो किंवा मोदी या नावाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर त्यांनी या घोषणापत्रामध्ये केलेला आहे. याच्या विरुद्ध काँग्रेसचं जे घोषणापत्र आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही सेक्शन्स केलेले आहेत किंवा काही विभाग बनवलेले आहेत, जसं की न्याय का संकल्प असं सुरुवात आहे, त्यानंतर हिस्सेदारी न्याय असं म्हटलेलं आहे, युवा न्याय त्यांनी म्हटलेलं आहे, त्यानंतर नारी न्याय, त्यानंतर किसान न्याय, श्रमिक न्याय असे वेगवेगळे विभाग त्यांनी केलेत आणि त्या विभागामध्ये आम्ही या लोकांसाठी काय करणार आहोत ते त्यांनी दिलेलं आहे. याच्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टींचा समावेश आहे, परंतु याला वेगळ्या पद्धतीनं मोदी की गॅरंटी म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पाहूया आपण की युवकांसाठी याच्यामध्ये काय आहे. या घोषणापत्रामध्ये आपण वेगवेगळ्या घटकांसाठी वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते पाहणार आहोत. जसं युवकांसाठी काय आहे, महिलांसाठी काय आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय आहे, त्याच पद्धतीने विकलांग किंवा दिव्यांग नागरिकांसाठी काय आहे, त्याचबरोबर इतर काही प्रोव्हिजन्स आहेत महत्त्वाचे तेही आपण पाहणार आहोत. तर युवकांसाठी किंवा शिक्षण हे महत्त्वाचं आहे तर तेही आपण पाहणार आहोत. युवकांसाठी काय आहे मग पहिल्यांदा पाहूया आपण हे भाजपचं त्या ठिकाणी घोषणापत्र आहे, त्याच्यामध्ये दिलेली आश्वासनं. पहिलं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे पेपर लीक नियंत्रण कायदा त्या ठिकाणी ते करणार आहेत, पारदर्शक परीक्षा घेण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांचा सहभाग ते करून घेणार आहेत, त्याच्यासाठी एक ॲपसुद्धा ते काढणार आहेत आणि त्या ॲपच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी करणार आहेत. या हे जे युवक आहेत त्या युवकांना ते अमृत पिढी असं त्या ठिकाणी म्हणतात. ही कोणती पिढी आहे किंवा याला काय नाव त्यांनी दिलं ते अमृत पिढी असं त्या ठिकाणी म्हणतात आणि हे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा ते सहभाग करणार आहेत. त्यानंतर युवकांसाठी स्टार्टअप फंडिंग आहे, मेंटरशिप आहे, स्टार्टअप इकोसिस्टमचा विस्तार ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर युवकांसाठी रोजगाराच्या संधी, आता नोकऱ्या देऊ का असं त्यांनी म्हटलेलं नाही, पण नो रोजगाराच्या संधी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, म्हणजे संधी निर्माण करू पण इतक्या आम्ही नोकऱ्या देऊ असं त्या ठिकाणी कुठेही म्हटलेलं नाही. हे जे सगळे या ठिकाणी मुद्दे दिसतात हे मुद्दे मागच्याही घोषणापत्रामध्ये होते, ते किती अंमलात आणले किंवा त्याची किती परिपूर्ती झाली हे नागरिकांनी पाहणं किंवा मतदारांनी पाहणं गरजेचं आहे. म्हणून दोन हजार एकोणीसचा सुद्धा त्यांचा मॅनिफेस्टो जो आहे तो आपण पाहिला पाहिजे की ज्याच्यामध्ये ह्या गोष्टी होत्या का आणि याच्यातून आता किती आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट दिसतो ते पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर काँग्रेस काय म्हणते बघा, अप्रेंटिसशिपचा कायदा करू असं या ठिकाणी काँग्रेसनं म्हटलेलं आहे. म्हणजे पंचवीस वर्ष वयाखालील सर्व युवकांना काय करतील ते अप्रेंटिसशिप देतील आणि त्याला एक लाख प्रतिवर्ष किंवा एका वर्षासाठी त्या ठिकाणी ते देतील पगार म्हणून. मग याच्यामध्ये काय आहे, जे डिप्लोमा धारक आहेत किंवा जे ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासाठी हे अप्रेंटिसशिपचा कायदा ते करणार आहेत. त्यानंतर पेपर लीकसाठी काय करणार आहेत ते, पेपर लीकसाठी फास्ट ट्रॅक कोर्ट आणि आर्थिक नुकसान भरपाई त्या ठिकाणी ते देणार आहेत. त्यानंतर तीस लाख सरकारी पदभरती करणार आहेत, हे मोठं आश्वासन त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की तीस लाख आपण आम्ही नोकर भरती करू. त्यानंतर स्टार्टअप फंड जे आहे सर्व जिल्ह्यांना समान देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट ते आपल्या घोषणापत्रात सांगतात की दो एप्रिल दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत कोविडचा जो काळ होता या काळामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना एकदा संधी देण्याचं काम त्या ठिकाणी हे करणार आहेत. हाही मोठा निर्णय त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यानंतर सरकारी परीक्षा आणि पदांसाठी आवेदन शुल्क जे आहे, जी फीस आपण भरतो ती त्या ठिकाणी ते रद्द करणार आहेत, ही सुद्धा एक मोठी घोषणा त्या ठिकाणी आहे. आता याच्यासाठी पैसा ते कशा पद्धतीने निर्माण करणार आहेत किंवा कशा पद्धतीने जनरेट करणार आहेत हे आपल्याला या घोषणापत्रामध्ये पाहायला मिळत नाही, परंतु ही मोठी मोठी आश्वासनं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सगळं जे शैक्षणिक व्याज आहे, शैक्षणिक कर्ज आहे आणि त्याच्यावरचं व्याज आहे ते माफ करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर युवकांसाठी अनेक गोष्टी काँग्रेसच्या घोषणापत्रामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर अजून एक गोष्ट, त्यांनी एकवीस वर्ष वयाखालील जे प्रतिभावंत खेळाडू आहेत त्यांना दर महिन्याला दहा हजार रुपये शिष्यवृत्ती देण्याचं आश्वासन देखील याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही ठरवा की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कोणत्या प्रभावी आहेत आणि कोणाचा जाहीरनामा, कोणाचं घोषणापत्र तुम्हाला प्रभावी वाटतंय ते प्लीज कमेंट करून खाली सांगा. त्यानंतर आपण पाहूया शिक्षण हे फार महत्त्वाचं असते. कोणत्याही समस्येच्या समाधानासाठी आपल्याला शिक्षणाकडे जावं लागतं आणि त्या समस्येचं समाधान हे शिक्षणामध्येच असतं. म्हणून हे दोन्हीही राजकीय पक्ष जे राष्ट्रीय आहेत की ते शिक्षणासाठी काय करणार आहेत हे आपण इथं पाहूया. पहिल्यांदा पाहूया भाजप. भाजपनं या ठिकाणी काय केलेलं आहे, मागच्या या दशकामध्ये किंवा मागच्या जी त्यांची टर्म होती त्याच्यामध्ये एन ई पी दोन हजार वीस या ठिकाणी आणलेलं आहे. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण त्यांनी त्या ठिकाणी आणलेलं आहे. तर याच्यातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. त्यानंतर नवीन संस्थांची निर्मिती आम्ही करू असं सांगितलेलं आहे. त्यानंतर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शिक्षण देण्याचा प्रस्ताव देखील त्यांच्या घोषणापत्रात आहे. जसं की स्वयं प्लॅटफॉर्म आहे, दीक्षा प्लॅटफॉर्म आहे किंवा एन पी टी एलचे आहे. म्हणजे थोडक्यात ऑनलाईन जे शिक्षण आहे त्याला प्रोत्साहन देऊ आणि त्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात जे एनरोलमेंट आहे ती त्या ठिकाणी करून घेऊ असं त्यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर अजून त्यांचं one nation one student I D याच्यावरती देखील भर आहे. अपार I D त्या ठिकाणी ते तयार करत आहेत. हे जे प्रोव्हिजन आहे ते एन ई पीमध्येच त्या ठिकाणी आहे अपारचं, ते आम्ही प्रभावीपणे राबवू असं ते म्हणतात. युवकांना कौशल्य प्रशिक्षण देऊ हेही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर डिजिटल विद्यापीठाची स्थापना करू आणि डिजिटल लर्निंग जे आहे त्याला आम्ही प्रोत्साहन देऊ असं या घोषणापत्रात म्हटलेलं आहे. आता पाहूया काँग्रेस काय म्हणते, शिक्षणाबद्दल त्यांची भूमिका काय आहे. पहिली ते बारावीपर्यंत आर टी ईचा जो कायदा आहे त्याच्यातून मोफत शिक्षण सर्वांना त्या ठिकाणी दिलं जाईल. आतापर्यंत काय होतं, सातवीपर्यंत जे शिक्षण होतं ते आर टी I अंतर्गत होतं. आता बारावीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते आर टी I अंतर्गत करण्याचा त्यांनी मानस केलेला आहे आणि हे मोफत शिक्षण राहील असं सांगितलेलं आहे. त्यानंतर एन ई पीला बऱ्याच राज्यांमध्ये बऱ्याच घटकांनी विरोध केलेला आहे. मग या विरोधाची कारणं काय आहेत ती शोधू आणि त्या एन ई पीमध्ये संशोधन करू, सुधारणा करू आणि त्यानंतर ती लागू करू अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. ते एक महत्त्वाचं जे प्रोव्हिजन आहे ते आहे आणि याच्याकडे आपण सकारात्मक दृष्ट्या पाहिलं पाहिजे. त्यानंतर खाजगी शाळांची जी फीस वाढ आहे त्याच्यावरती नियंत्रण, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी सुद्धा या घोषणापत्रात सांगितलेलं आहे. स्टेम जे विषय आहेत एस टी ई एम या विषयांवरती भर त्या ठिकाणी दिला जाणार आहे हे असं सांगितलेलं आहे. त्यानंतर शिक्षकांना जी अशैक्षणिक कामं लावली जातात ही कामं त्या ठिकाणी बंद केली जातील किंवा त्यावरती आळा त्या ठिकाणी घातला जाईल. त्यानंतर नवोद केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय, कस्तुरबा गांधी विद्यालय यांच्या संख्येमध्ये वाढ करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. शाळा कॉलेजांचे जे कामकाजाचे स्वातंत्र्य आहे ते त्या ठिकाणी अबाधित राखलं जाईल किंवा शाळांना कॉलेजांना काम करण्याची संधी दिली जाईल, त्यांना स्वतंत्रता त्या ठिकाणी दिली जाईल, त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप केला जाणार नाही असंही या घोषणापत्रात सांगितलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये सांगितलेला आहे की ड्रॉपआउट रेट जो आहे म्हणजे त्या ठिकाणी जे एनरोलमेंटचं प्रमाण आहे हे वाढून ते जे ड्रॉपआउटचं प्रमाण आहे ते कमी करण्यावरती उपाययोजना केल्या जातील असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर सांगितलेलं आहे की जिल्हा तालुका निहाय अत्याधुनिक इंटरनेट सक्षम ग्रंथालयाची स्थापना हे फार महत्त्वाचं आहे, ती स्थापना करू असं काँग्रेस या ठिकाणी सांगते. बघूया पुढचा मुद्दा महत्त्वाचा महिलांसाठी. बघा कुठल्याही घोषणापत्रामध्ये महिलांना काय मिळतंय, कारण भारतामध्ये बहुसंख्य प्रमाणात जे मतदार आहेत ते महिला मतदार आहेत, त्यांच्यासाठी कोणता पक्ष काय सोय करतो हे आपण पाहणं गरजेचं आहे. भाजपनं काय सोय केलेली आहे आपण पाहूया. तीन कोटी ग्रामीण महिलांना लखपती दिदी बनवण्याचा त्यांचा उद्देश आहे. त्यानंतर जे महिला स्वयंसेवी गट आहेत त्यांना देखील सेवा क्षेत्राला जोडण्याचा त्यांचा मानस आहे, त्यासाठी ते काम करणार आहेत. त्यानंतर काम करणाऱ्या महिलांसाठी हॉस्टेलची जी सुविधा आहे ती सुद्धा ते करणार आहेत. त्यानंतर महिलांसाठी सार्वजनिक शौचालय म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जे ही व्यवस्था जी आहे ती फार आपण पाहतो की खराब प्रकारची असते, परंतु ती व्यवस्था चांगली करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल असं त्यांनी त्यांच्या घोषणापत्रात म्हटलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली आहे की ॲनिमिया, स्तन कॅन्सर किंवा ॲस्टिओपोरोसिस किंवा सर्वायकल कॅन्सर हे जे रोग आहेत या रोगांवरती एक विशेष अभियान त्या ठिकाणी राबवून हे रोग उच्चाटन करण्यासाठी काम केलं जाईल, महिलांना त्यासाठी मदत केली जाईल. हा एक मोठा त्या ठिकाणी जो मुद्दा आहे त्यांनी आपल्या घोषणापत्रात मांडलेला आहे. त्यानंतर पाहूया की नारी शक्ती वंदन जो अधिनियम आहे तो त्या ठिकाणी या अधिनियमाअंतर्गत कायदे मंडळामध्ये महिलांना जे आहे ते प्रतिनिधित्व दिलं जाईल, पुरेशा प्रमाणात प्रतिनिधित्व दिलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. किती देऊ हे सांगितलेलं नाही, परंतु महिलांना कायदे मंडळात प्रतिनिधित्व असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे हा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत या सगळ्या गोष्टी आम्ही करू असं त्यांनी घोषणापत्रात म्हटलेलं आहे. काँग्रेस काय म्हणते बघा, काँग्रेस म्हणते महालक्ष्मी योजना आम्ही आणू, ज्याच्यातून त्या कुटुंबातील जे गरजू कुटुंब आहे त्या कुटुंबातील ज्येष्ठ जी महिला असेल तिला एक लाख रुपये त्या ठिकाणी आम्ही देऊ दरवर्षी. तर हे एक मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यानंतर दुसरी घोषणा जी आहे बघा, महिलांना एक तृतीयांश जागा दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व विधिमंडळात आरक्षित करू. म्हणजे आता येणाऱ्या ज्या विधिमंडळाच्या निवडणुका आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये, तर या निवडणुकांमध्ये महिलांना डायरेक्ट एक तृतीयांश जागा त्या ठिकाणी देऊ. इथं किती जागा देऊ भाजप सांगत नाही, पण इथं त्यांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं काँग्रेस काय म्हणतं की केंद्र सरकारच्या ज्या नोकरी आहेत त्या नोकऱ्यांमध्ये डायरेक्ट पन्नास टक्के आरक्षण, पन्नास टक्के रिझर्वेशन हे महिलांना दिलं जाईल. फार मोठा त्या ठिकाणी मुद्दा आहे किंवा फार मोठी गोष्ट आहे महिलांसाठी, हे फार कर्तृत्वाचं पाऊल असेल जर काँग्रेसनं असं केलं तर. त्यानंतर पहा, उच्च पदांवर महिलांची नियुक्ती. आता आपण पाहतो की अनेक जे उच्च पदस्थ किंवा आपण या शासनामधले जे वरच्या लेवलचे अधिकारी आहेत, सचिव लेवलचे अधिकारी आहेत, तर यांची सुद्धा नियुक्ती महिलांची त्या ठिकाणी केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर स्त्री पुरुष समान वेतन हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. आजही आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये महिलांना कमी वेतन दिलं जातं आणि पुरुषांना जास्त वेतन किंवा जास्त मजुरी किंवा जास्त रोजगार रोज दिला जातो. तर हे आम्ही संपवू आणि इथं समान वेतन त्या ठिकाणी करू, ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर ज्या फ्रंटलाईन महिला कर्मचारी आहेत यांच्या वेतनामध्ये दुप्पट वाढ. फ्रंटलाईन कोणत्या? आशा वर्कर, अंगणवाडी किंवा या ठिकाणी जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे जे वर्कर्स आहेत त्यांच्यासाठी जे मानधन आहे किंवा जे वेतन आहे ते आम्ही दुप्पट करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर असं काँग्रेसच्या घोषणापत्रामध्ये या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पहा, यामध्ये भारतीय महिला बँकेची पुनर्स्थापना करण्याचा मानस त्यांचा आहे. त्यानंतर स्त्री पुरुषांना समान अधिकार, वेगवेगळ्या लेवलवरती स्त्री पुरुषांना जे अधिकार आहेत ते समान, मग विवाह संस्था असेल किंवा वारसदार असेल, या सगळ्यांमध्ये समान अधिकार देण्याची घोषणा या ठिकाणी काँग्रेसने केलेली आहे. त्यानंतर महिला शोषण निवारणाचे जे कायदे आहेत त्याचं काटेकोरपणे पालन केलं जाईल, महिलांना सुरक्षित करण्यासाठी हे सगळे कायदे वापरले जातील. त्यानंतर कर्मचारी महिलांसाठी हॉस्टेलची सुविधा, भाजपनं सुद्धा तिकडे त्या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा केलेली आहे. इथं सुद्धा ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेलची सुविधा करण्याचं धोरण या काँग्रेसच्या घोषणापत्रामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर पुढे याच्यामध्ये अधिकार मैत्री जी आहे ती पंचायत लेवलवरती स्थापन करून किंवा ही योजना आणून महिलांचे जे वेगवेगळे अधिकार आहेत, महिलांना ज्या वेगवेगळ्या सोयी सवलती मिळतात किंवा सुविधा मिळतात याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या ठिकाणी या जे योजना आहे हिचा वापर केला जाईल असं या काँग्रेसच्या घोषणापत्रामध्ये म्हटलेलं आहे. पुढं पाहूया शेतकऱ्यांसाठी काय आहे या दोन्ही घोषणापत्रामध्ये. आता भाजप बघूया काय म्हणतंय, तर की पी एम किसान योजना जी आहे ती पुढं सुरू राहील. त्यानंतर पी एम पीक विमा योजना पुढं सुरू राहील. एम एस पीमध्ये वाढ केली जाईल. एम एस पी म्हणजे काय, किमान जे समर्थन मूल्य आहे म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस याच्यामध्ये वाढ केली जाईल. बघा, आपण पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांनी प्रचंड प्रमाणात आंदोलनं केलेली आहेत आणि या एम एस पीचा मुद्दा जो आहे तो फार या ठिकाणी महत्त्वाचा राहिलेला आहे. म्हणून भाजप पुन्हा आपल्या घोषणापत्रामध्ये हे सांगत आहे की एम एस पीमध्ये वाढ केली जाईल. किती केली जाईल, कशा पद्धतीने केली जाईल हे काही त्या ठिकाणी सांगितलेलं नाही. त्यानंतर डाळ आणि खाद्यतेल जे आहे त्याच्यामध्ये आपण आत्मनिर्भर राहू असं किंवा आत्मनिर्भर होऊ त्यासाठी प्रयत्न करू असं सांगितलेलं आहे. कृषी इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यावरती त्या ठिकाणी त्यांचा भर आहे. सिंचन सुविधा देखील याचा तो विस्तार त्या ठिकाणी करणार आहेत. कृषी वेद विज्ञान केंद्रे जे आहेत संशोधनासाठी त्याचाही विस्तार करण्याचं या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे. पी एम किसान समृद्धी केंद्र जे आहे त्याचाही विश विस्तार या ठिकाणी करू. नैसर्गिक शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त करू किंवा त्याचा विस्तार करू असं सांगितलेलं आहे. कृषी सॅटेलाइट जे आहे त्याची सुद्धा सोय किंवा ते लॉन्च करण्याची त्या ठिकाणी एक हमी या घोषणापत्रामध्ये दिलेली आहे. आणि मच्छीमारांसाठी विशेष सोयी सवलती जी आहे त्या ठिकाणी हे देऊ करू असं या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे. काँग्रेस काय म्हणते शेतकऱ्यांसाठी बघा, किमान समर्थन मूल्य डायरेक्ट आम्ही कायदा जे स्वामीनाथन कमिशन होतं त्या कमिशनवरती आधारित किमान समर्थन मूल्य जे एम एस पी आहे त्याच्यासाठी कायदाच आम्ही आणू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर कृषीला लागणाऱ्या वित्तासाठी स्थायी आयोगाची एक निर्मिती करू, महत्त्वाचं आहे. त्यानंतर कृषी खर्च किंवा किंमत जो आहे तो त्या ठिकाणी जो आयोग आहे त्या आयोगाला संविधानिक दर्जा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. कृषी खर्च आणि किंमत आयोग जो आहे त्याला संविधानिक दर्जा. त्यानंतर पीक विमा जो आहे तो शेती आणि शेतकऱ्यांनुरूप करू असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता आपण पाहतो की त्याच्यात काही त्रुटी आहेत पीक विम्यामध्ये, मग त्या त्रुटी दूर करून तो शेती अनुरूप करू, शेतकरी अनुरूप करू असं सांगितलेलं आहे आणि हे तीस दिवसामध्ये त्या ठिकाणी त्यांना मिळेल अशी तरतूद करू. तर हा जो विलंब लागतो त्या ठिकाणी विमा मिळण्यासाठी तो लागणार नाही. त्यानंतर कृषी निर निर्यात आणि आयात जी आहे त्यासाठी ठोस उपाययोजना त्या ठिकाणी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि कृषीला वित्त पुरवठा करण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. इथं सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की मच्छीमारांसाठी विशेष सोयी सवलती देण्याचं काम या घोषणापत्रामध्ये केलेलं आहे. तर हे असं काँग्रेसचं घोषणापत्र शेतकऱ्यांसाठी आहे. त्यानंतर पाहूया आपण ज्येष्ठ नागरिक, विधवा, दिव्यांग, तृतीयपंथी इत्यादींसाठी या दोन्ही पक्षाच्या घोषणापत्रामध्ये काय आहे. पहिल्यांदा पाहूया भाजप. भाजपमध्ये आयुष्यमान भारत जी योजना आहे ती पुढे तशीच चालू राहील या सगळ्यांसाठी. वरिष्ठ नागरिक पोर्टल सुरू करण्यात येईल आणि त्याद्वारे जे वरिष्ठ नागरिकांकडे असलेलं ज्ञान आहे ते शेअर केलं जाईल, त्या ठिकाणी त्याचा फायदा इतरांना करून दिला जाईल. त्यानंतर डिजिटल सशक्तीकरण केलं जाईल, म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना डिजिटल साक्षर बनवण्याचं काम केलं जाईल आणि त्याच्या माध्यमातून अनेक ज्या गोष्टी आहेत त्या सुकर केल्या जातील या व ज्येष्ठ नागरिकांसाठी. त्यानंतर आयुष कॅम्पचे आयोजन केले जाईल, त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा फायदा हे जे हेल्थशी रिलेटेड आहे तो या सगळ्यांना होणार आहे आयुष कॅम्पच्या माध्यमातून. त्यानंतर सुगम पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मितीसुद्धा केली जाईल. त्यानंतर तीर्थयात्रा सुविधाजनक बनवणार असल्याचं या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे. आता याच लोकांसाठी काँग्रेस काय म्हणतंय तर आता जे दोनशे चारशे रुपये त्यांना जे काही प्रतिमहा मिळतात ते वाढवून डायरेक्ट एक हजार रुपये प्रति महिना त्यांना पेन्शन सुरू करण्यात येईल. त्यानंतर माता-पिता वरिष्ठ नागरिक अधिनियम दोन हजार सात हा जो आहे तो प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी केली जाईल असं काँग्रेस म्हणतंय. त्यानंतर प्रवास सुविधा ज्या आहेत त्या लागू असतील ज्येष्ठ नागरिकांसाठी, मग रेल्वेत असतील किंवा त्यानंतर बस वगैरे ज्या सार्वजनिक प्रवासाची माध्यमं आहेत, साधनं आहेत त्याच्यामध्ये या सुविधा लागू असतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर संविधानाचा जो अनुच्छेद पंधरा आणि सोळा आहे त्याचा विस्तार त्या ठिकाणी केला जाईल, त्याच्यामध्ये या सगळ्यांचा समावेश होतो. त्याचबरोबर पुढं त्यांनी असं म्हटलेलं आहे की ब्रेल लिपीला डायरेक्ट भाषेचा दर्जा आम्ही देऊ, दिव्यांगांसाठी ट्रिपल पीच्या माध्यमातून केंद्रे उभारू, म्हणजे मदत केंद्रे, म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून. त्यानंतर मोफत उपचाराची सोय या सर्वांसाठी त्यांनी करण्याचा मानस केलेला आहे आणि पंचवीस लाखांपर्यंत कॅशलेस विमा देण्याचं आश्वासनही या सरकार किंवा हे सरकार आल्यानंतर केलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत बजेटच्या चार टक्के खर्च हा आरोग्यावर केला जाईल असं एक आश्वासन या आपल्याला त्या ठिकाणी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात पाहायला मिळतंय. आता पाहूया की कामगारांसाठी या दोन्ही पक्षांकडे काय आहेत. तर पहिल्यांदा पाहूया भाजप. तर राष्ट्रीय किमान वेतन जे आहे ते लागू केलं जाईल. डाकघर आणि डिजिटल इंडियाच्या माध्यमातून सामाजिक सुरक्षा देणार असल्याचं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ई श्रम यात कामगारांचे कव्हरेज वाढवणार असल्याचं सांगितलेलं आहे. गिग वर्कर्स म्हणजे जे फ्रीलान्स वर्कर्स आहेत त्यांची नोंदणी केली जाईल ई श्रमवरती आणि त्यांना विशेष सोयी सुविधा सुद्धा देण्याचं काम केलं जाईल. प्रवासी कामगारांसाठी रेल्वे सुविधा, पी एम स्वनिधी योजना पुढे चालू ठेवली जाईल. त्यानंतर राष्ट्रीय महामार्गावर चालवा चालकांसाठी विशेष सुविधा त्या ठिकाणी पुरवण्यात येतील आणि लहान वाहन चालकांसाठी सामाजिक सुरक्षा सुद्धा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल असं कामगारांसाठी सांगितलेलं आहे. काँग्रेस काय म्हणतं बघा, त्याच्या घोषणापत्रामध्ये समान काम समान वेतन सिद्धांत लागू राहील. त्यानंतर मनरेगाची जी मजुरी आहे ती प्रतिदिवस चारशे रुपये करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शहरी रोजगार कार्यक्रम राबवणार, गिग वर्कर्स आणि असंघटित कामगारांसाठी संरक्षण, इथंही या गिग वर्कर्ससाठी संरक्षण देण्यात आलेलं आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा ते देण्यात आलेलं आहे. घरकाम व प्रवासी कामगारांसाठी जो कायदा आहे तो त्या ठिकाणी केला जाईल आणि त्याच्या माध्यमातून त्यांना संरक्षण देण्याचं काम केलं जाईल. रेशन कार्ड धारकांना नियमित रेशन मिळण्याची सुविधा त्या ठिकाणी केली जाईल आणि ज्या गावाची लोकसंख्या पंचवीसशे आहे तिथं एक दुसरी आशा वर्कर त्या ठिकाणी नियुक्त केली जाईल आणि अशा माध्यमातून चौदा लाख नोकऱ्या ह्या आशा वर्कर्स असतील किंवा फ्रंटलाईन वर्कर्स असतील त्यांच्यासाठी निर्माण केल्या जातील असं स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यानंतर पाहूया इतर आश्वासनं हे दोन्ही पक्ष काय देतात. बघा, याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आपण घेतलेले आहेत. जसं की भाजप काय म्हणतंय की गरिबांना पुढील पाच वर्ष मोफत रेशन देईल, तर त्या ठिकाणी ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत रेशन देतो असं भाजपनं सांगितलेलं आहे. आता हे चांगलं का वाईट हे तुम्हीच ठरवा. आपल्याला म्हणजे रेशन पाहिजे की आपण सशक्त झालो पाहिजे रेशन घेण्यासाठी, हे आपण ठरवलं पाहिजे. ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत अन्न देतो असं भाजप सरकार सांगते आणि हेच पुढे सुद्धा चालू ठेवलं जाईल हे ते त्या ठिकाणी सांगते. त्यानंतर पी एम आवास योजनेचा विस्तार केला जाईल, म्हणजे मध्यमवर्गीय जे आहेत त्यांना घरं, गरिबांना घरं त्या ठिकाणी दिले जातील. पर्यावरण अनुकूल शहरांचा विकास केला जाईल असं त्या ठिकाणी या घोषणापत्रात म्हटलेलं आहे. मागच्या घोषणापत्रामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की शंभर स्मार्ट सिटी आम्ही तयार करू असं भाजपनं आश्वासन दिलं होतं. आता त्याचं काय झालं हे तुम्हीच त्या ठिकाणी ठरवा किंवा तुम्ही पहा किती स्मार्ट सिटी आपल्याकडे तयार झालेले आहेत. आता ते काय म्हणतात, पर्यावरण अनुकूल शहरांचा विकास करू. त्यानंतर लघु उद्योग, छोटे व्यापारी यांना सवलती देऊ असं सांगितले. आदिवासींसाठी सोयी सवलती देऊ असं सांगितले. आता आदिवासींना ते एक विशेष शब्द वापरतात तो म्हणजे जनजाती. आता हे जनजाती शब्द का वापरतात माहिती नाही, पण आदिवासींसाठी सोयी सवलती असं या ठिकाणी त्यांनी सांगितले. जनजाती म्हणजे आदिवासी. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा स्थायी सदस्य भारत बनणार किंवा भारताला ते सदस्यत्व मिळवून देऊ असं त्यांनी डायरेक्ट या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे ते म्हणतात प्रभू रामांच्या वारशाचं रक्षण करणं, म्हणजे रामाची जी लिगसी आहे त्याची रक्षण आणि प्रचार करणं भारतातच नव्हे तर भारताबाहेर सुद्धा त्या ठिकाणी हे आम्ही करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. अंतर्गत सुरक्षेला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे आणि त्यासाठी विशेष प्रयत्न देखील केले जातील. काँग्रेस काय म्हणते पहा इतर आश्वासनांमध्ये, संपूर्ण देशात आर्थिक सामाजिक जातीनिहाय जनगणना महत्त्वाचा मुद्दा आणि मोठा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. अल्पसंख्याकांना अधिकारांचे अल्पसंख्याकांच्या अधिकाराचे रक्षण हे पण महत्त्वाचं आहे त्या ठिकाणी. संविधानाचे रक्षण हे स्पे स्पेशल त्यांनी या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि भयमुक्त वातावरण निर्माण करणे, मग ते इंटरनेटसाठी असेल किंवा मीडियासाठी असेल, यांना स्वतंत्रता देणे, त्यांच्यावरती कुठलंही त्या ठिकाणी जो आहे दबाव येणार नाही याची काळजी घेणे आणि स्वतंत्रपणे त्यांना काम करता येईल असं एक स्पष्ट आश्वासन तुम्हाला काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये पाहायला मिळतंय. आणि आज आपण पाहतो की मीडियाची काय परिस्थिती झालेली आहे, ही सगळी परिस्थिती पाहूनच काँग्रेसनं कदाचित हे आश्वासन त्याच्यामध्ये टाकलेलं असेल की मीडिया हा स्वतंत्र असला पाहिजे, इंटरनेट हे स्वतंत्र असले पाहिजे, कुठल्याही याच्यावरती बंधनं येता कामा नये, व्यक्ती स्वतंत्र, त्यानंतर संभाषण स्वतंत्र, त्यानंतर बोलण्याचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. तर यासाठी हे एक प्रोव्हिजन ते करणार आहेत. त्यानंतर पुढं न्यायपालिकेसाठी सुद्धा राष्ट्रीय न्यायिक आयोगाची स्थापना ते करणार आहेत आणि तीन वर्षामध्ये सगळी जी पदभरती आहे ती याच्यामध्ये ते करणार आहेत आणि न्यायपालिकेवरती सुद्धा दबाव येऊ नये यासाठी त्या ठिकाणी ते विशेष प्रयत्न करणार आहेत. त्यानंतर भ्रष्टाचाराविरुद्ध जी कारवाई आहे ते करणार आहेत. मागील दशकामध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला असेल, राफेल असेल किंवा आता आपण नुकतंच पाहतो हा जो बॉ बॉन्ड घोटाळा आहे तो असेल किंवा इतर जे घोटाळे आहेत तर त्यांची त्या ठिकाणी चौकशी होईल, त्याच्यावरती कारवाई होईल असं स्पष्ट या घोषणापत्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर कला, संस्कृती, परंपरा यांचे रक्षण व स्वतंत्रता त्यांना बहाल केली जाईल किंवा त्यांना संरक्षण दिलं जाईल असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये आता पाहूया की इतर आश्वासनांमध्ये भाजप काय म्हणते तर भारताला ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग हब जे आहे ते आम्ही बनवणार आहोत. त्यानंतर वैश्विक मूलभूत सोयी सुविधा, मेट्रो, बुलेट ट्रेन वगैरे नेटवर्क हे याच्यामध्ये सुद्धा आहे, मागे सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या जे घोषणापत्र आहे त्याच्यात होतं. धार्मिक सांस्कृतिक स्थळांचा विकास करू असं ते सांगतात, अयोध्येचा सर्वांगीण विकास करू असं ते सांगतात. त्यानंतर समान नागरिक कायदा लागू करू असं त्या ठिकाणी या घोषणापत्रात म्हटलेलं आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध ठोस पावले उचलणार असं या ठिकाणी भाजपनं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता हे किती सत्य आहे किंवा कशा पद्धतीनं त्यांनी पावलं उचलली हे पाहणं गरजेचं आहे किंवा याचा विचार तुम्हीच त्या ठिकाणी केलेला बरा. One nation one election, one या गोष्टीवर यांचा फार मोठा भर असतो आणि वन नेशन वन इलेक्शन सुद्धा आम्ही राबू असं या ठिकाणी या घोषणापत्रात सांगितलेलं आहे. तर हे तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर पर्यावरण अनुकूल विकास, नदी संरक्षण आणि नद्यांचा कायाकल्प त्या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे. आता याच्या अगोदर आपण पाहिलं नमामी गंगे जो प्रोजेक्ट आहे तो आहे किंवा नद्यांना साफ करण्याचा प्रोजेक्ट आहे त्याचं काय झालं, किती नद्या साफ झाल्या आणि किती नद्यांचा कायाकल्प झाला हे पाहणं गरजेचं आहे. याच्यातही ते आश्वासन दिलेलं आहे. काँग्रेस काय म्हणते ते पाहूया. काँग्रेस म्हणते की टॅक्सेशनमध्ये आम्ही सुधारणा करू. मग जी एस टी विरुद्ध फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काय झालेलं आहे, वातावरण निर्मिती झालेली आहे आणि जी एस टीमुळं अनेक जे लहान व्यापारी आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे. असं असताना मग हे जी टॅक्सेशन पद्धती आहे याच्यात आम्ही सुधारणा करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. लघु आणि घरगुती जे उद्योग आहेत त्यांना आम्ही पाठबळ देऊ, मूलभूत जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याची उभारणी करू, केंद्र राज्य जे संबंध आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करू. आता आपण पाहतो की याच्यामध्ये थोडंसं त्या ठिकाणी काय आहे, आपल्याला विरोध असलेला पाहायला मिळतो किंवा विरोधाभास असलेला पाहायला मिळतो. राज्य आणि केंद्राचे संबंध काही राज्यांची काही के याच्यामध्ये परिस्थितीमध्ये संबंध चांगले नाहीत असं आपण पाहतो. पण हे काय आहे की हे संबंध आम्ही सुधारू असं त्यांनी सांगितलेलं आहे. उत्तर पूर्वी जे राज्य आहेत त्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ असं ते डायरेक्ट म्हणतात. राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य दिलं जाईल, अग्निपथ योजना समाप्त केली जाईल आणि त्या ठिकाणी जी सामान्य भरतीची प्रक्रिया होती याच्यापूर्वी ती लागू केली जाईल. हे एक फार महत्त्वाचं आश्वासन आहे किंवा फार महत्त्वाचा मुद्दा हा सामान्य गोरगरिबांच्या मुलांसाठी आहे, कारण त्यांना या योजनेमुळं काय होत आहे की नेमकं याच्यामुळे खूप मोठं त्यांचं नुकसान होत आहे की पुढं त्यांना जाता येत नाही. एकदा भरती झाली की आपण कायम राहू की नाही ही चिंता त्यांना आहे आणि म्हणून ही जी अग्निपथ योजना आहे ती आम्ही बंद करू असं काँग्रेस सांगते. त्यानंतर विदेश नीतीमध्ये सुद्धा सुधारणा केली जाईल आणि पर्यावरणपूरक विकास आणि जल व्यवस्थापन या ठिकाणी केलं जाईल असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं दोन्ही पक्षांनी वेगवेगळे जी आश्वासनं आहेत ती दिलेली आहेत. मित्र हो, तुम्हाला पाहायचं आहे की याच्यामध्ये जे पक्ष सत्तेमध्ये होते या पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यानुसार किती गोष्टींची परिपूर्ती केलेली आहे, किती आश्वासनांची परिपूर्ती केलेली आहे आणि परत तीच आश्वासनं घेऊन ती तुमच्यासमोर येत आहेत का किंवा त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा ते तुमच्यासमोर मांडत आहेत, हे तुम्ही नक्कीच पहा आणि त्यानंतरच मतदान करा, ठरवून मतदान करा, परंतु मतदान कराच. मतदानाशिवाय लोकशाहीला बळकटी येणार नाही आणि तुमच्याशिवाय त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी किंवा या देशाचा विकास साध्य होणार नाही. म्हणून आपण मतदान करणं फार गरजेचं आहे. त्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करावा आणि त्यानंतरच मतदान करावं अशी मी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.